एकजुटीन पेटल रान, तुफान आलं.
शिवरायांच्या बारा किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीत समावेश. राजगड किल्ला, सुवर्णदुर्ग किल्ला, पन्हाळा किल्ला, रायगड किल्ला, रायगड किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला, खांदेरी किल्ला, विजयदुर्ग किल्ला, लोहगड किल्ला. गड संवर्धन घोषवाक्य. शिवरायांचा वारसा जपूया, गड किल्ल्यांचे संवर्धन करूया. वारसा आपला, संवर्धन आपली जबाबदारी. चला एकत्र येऊ, गड संवर्धन आंदोलन राबवू. हातात हात घेऊ, गड किल्ले वाचू. गड किल्ल्यांची शान आपला मराठी मान. वारसा वाचेल तरच संस्कृती टिकेल. इतिहास जपला तरच भविष्य घडेल.
मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी. हा मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं. एकजुटीन पेटल रान, तुफान आलं.
एकशे वीस मीटर म्हणजे सत्तावीसशे फूट उंचीवर आहे.
काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं.
पाचशे वर्षापूर्वी याच गडाचे स्वरूप नव्हते, तेव्हा त्यास नरसिंह व कळस अशी दोन नावे होती.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
तांबड फुटलं भगवजी. हा गुलामी अंधार फिका, सूर्य शिवबा उगवली.
मावळ जाग झालं, तांबड फुटलं भगवती, गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवली. मावळ जाग झालं,
तांबड फुटलं भगवती, गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवली.